हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर आपल्याकडे एक वर्क केलेला ब्लाऊज आला होता शिवायला, मी तो स्टिच केलेला आहे आणि खूप सुंदर याच्यावरचं वर्क आहे, त्याच्यामुळे मला हा व्हिडिओ बनवावा वाटला. बघा, एकदम फॅन्सी आणि डिझायनर वर्क केलेला आहे. स्लीव्हजला बघू शकता, खूप सुंदर असं वर्क केलेलं आहे. जवळून दाखवते बघा मी तुम्हाला. तर खूप सुंदर असं हे वर्क आहे आणि दोन्ही स्लीव्हजला आणि एकदम सिंपल असं ट्रेंडी याला वर्क दिलेला आहे. फ्रंट गळ्याला पण अशी छोटीशी लाईन दिलेली आहे, खूप सुंदर वाटते ती पाहण्यासाठी सुद्धा बघा. त्याच्यानंतर पाठीमागे गळ्याला पण खूप सुंदर अशी ही डिझाईन दिलेली आहे, बघू शकता. वर्क जवळून दाखवते. खूप सुंदर असं वर्क, एम्ब्रॉयडरी वर्क म्हणू शकतो आपण याला, केलेला आहे. आणि खूप सुंदर असा ब्लाऊज पण मी स्टिच केलेला आहे, त्याच्यामुळे आणखी छान वाटलं. तर तुमच्या भागामध्ये या ब्लाऊजची शिलाई किती घेता नक्की कमेंट करून सांगत जावा. खूप सुंदर असा हा ब्लाऊज आज झालेला आहे, मला तर खूप आवडला. तुम्हाला नक्की आवडला का कमेंट करून सांगा. आणि ह्या तुमच्या भागामध्ये याची शिलाई किती घेतात नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मला पण त्याची शिलाई तशी घेता येईल. तसे रेट असतात, पण अशा ब्लाऊजला, वर्कवाल्या ब्लाऊजला किती रेट असतो नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर हा जिमीचू साडीवरचा शिवलेला आहे. पाठीमागून गोलगळा दिलेला आहे आपण सिंपलवाला आणि पुढून पानगळ्याचा आकार आहे, कारण डिझाईन पुढून फ्रंटला आलेली होती, तीच आपण फ्रंटला घेतलेली आहे. आणि याची एल्बोपर्यंत स्लीव्ज शिवलेली आहे, एल्बोपर्यंत. आणि त्याला आपण हे दाखवते बघा, एल्बोपर्यंत स्लीव्ज शिवलेले आहे आणि ही लटकनवाली लेस पायपिंगवाली लावलेली आहे. खूप सुंदर अशी ही मला 70 रुपये मीटर भेटलेली आहे. आणि त्याच्यानंतर हे नॉड पण आपण बंचमध्ये बनवलेले आहेत ह्या ब्लाऊजसाठी, कारण कस्टमर डिमांड होती, त्यांनी आपल्याला असे सांगितले होते. तर ह्याची शिलाई मी 450 रुपये घेणार आहे. तुमच्या भागामध्ये ह्या ब्लाऊजची शिलाई किती घेता नक्की कमेंट करून सांगा. आणि एक हळदीसाठी पण त्या नवरीच्या बहिणीने शिवलेला आहे, तो मी तुमच्यावर शेअर करते. तर हळदीसाठी तिने सिंपल ठेवलेला आहे बघा, एवढं काय विशेष नाही, कारण साडी पिवळ्या कलरची आहे आणि साईडला स्टोन वर्क आहे तर लेसवाली. तर ही बघा, फ्रंटला आपण प्रिन्सेस कट गोल गळा आणि पाठीमागून मटका गळा दिलेला आहे, लेस लावलेले आहे आणि एक नॉड आणि छोटं लटकन बनवलेलं आहे. सिंपल स्लीव्ज ठेवलेले आहे, 5 इंचाची स्लीव्ज आहे.
सिंपल स्लीव्स ठेवलेले आहे, 5 इंचाचे स्लीव्स ठेवलेले आहे आणि खूप सुंदर असा हा पण ब्लाऊज झालेला आहे. याची तर मी शिलाई घेते 300 रुपये अस्तर लावून आणि ह्या ब्लाऊजचे 450 रुपये घेणार आहे. आणि तुम्हाला तर सांगितले कमेंट करून सांगा याची शिलाई मी किती घेऊ ते नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मला तशी शिलाई घेता येईल. आणि हे ब्लाऊज शिवलेले तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आणि असे छानसे ब्लाऊजचे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.